दुचाकी चोरी करणाऱ्या 3 युवकांना पोलिसांनी केली अटक, म्होरक्या मात्र फरार. यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली. यातच CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी सायबर सेलची मदत घेत 3 युवकांना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. मात्र चोरट्यांचा म्होरक्या पसार होण्यात यशस्वी झालाय. नेर येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल येथे फुले शाहू आंबेडकरी समता परिषद व कवालीचा मुकाबला सुरू असताना फिर्यादी प्रज्वल उमेश ढेंगरी वय 26 वर्ष यांची दुचाकी 21 जानेवारी रोजी क्रमांक MH 29 AS 3004 ही रात्री 9 वाजता अज्ञात चोरट्याने चोरून नेली. दरम्यान प्रज्वलने पोलिसात तक्रार केल्यावर नेरचे ठाणेदार बाळासाहेब नाईक यांनी येथील CCTV footage तपासला असता सदर ॲक्टिवा वाहनावर संशयित बसलेले आढळून आले. यातील राहुल प्रदीप ब्राह्मणकर वय 19 वर्ष राहणार टोलीपुरा नेर जिल्हा यवतमाळ हा संशयास्पद स्थितीत आढळला. पोलिसांनी या फुटेजच्या आधारे राहुलला अटक केल्यावर खाक्या दाखवताच राहुलने गुन्हा कबूल करीत त्यांनी सांगितल्याप्रमाणे इतर आरोपी ओमप्रकाश नागोराव खंडरे वय 20 वर्ष राहणार खंडाळा तालुका नेर जिल्हा यवतमाळ, विनय संभाजी मेश्राम वय 20 राहणार सहारानगर नेर जिल्हा यवतमाळ यांना अटक करण्यात आले. यावेळी ओमप्रकाश याने चोरी केलेली दुचाकी खंडाळा येथील शेताच्या धुऱ्यावर लपवून ठेवली होती, ती देखील जप्त करण्यात आली. दरम्यान या चोरट्यांचा म्होरक्या मात्र फरार झालाय. घटनेचा अधिक तपास ठाणेदार बाळासाहेब नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बदरके, जमादार सुभाष ठाकरे, निलेश सिरसाट, रोशन गुजर, सचिन फुंडे करतायत.
दिनांक 21/12/2023 ते 22/12/2023च्या मध्यरात्री प्रज्वल उमेश ठेंगरी राहणार टोलीपुरा नेर यांनी त्यांची ॲक्टिवा स्कूटी गाडी या अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला आणि त्यावरून पोलीस स्टेशनला 968/23चा अपराध दाखल करण्यात आला. आणि या गुन्ह्याच्या तपासामध्ये CCTV फुटेजवरून एका आरोपीची ओळख पटवण्यात आली. त्याला ताब्यात घेऊन त्यांच्या बाकीच्या आरोपीचे नावं निष्पन्न करण्यात आले आणि मोबाईलचे लोकेशन घेऊन बाकी या गुन्ह्यामध्ये इतर 2 आरोपींना अटक करण्यात आली व त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये चोरून नेलेली स्कूटी गाडी ही जप्त करण्यात आली.
लोकनायक न्यूज करता निलेश वंजारी, नेर जिल्हा यवतमाळ. Loknayak news.